केरूर येथे चार कोटींचा विविध विकास कामांचा आमदार गणेश हुक्केरी यांच्या हस्ते शुभारंभ. एकसंबा चिकोडी सदलगा मतदारसंघातील केरूर गावातील विविध विकास विकास कामांसाठी चार पूर्णांक एक कोटी रुपयांचा निधी मंजूर झाल्याचं आमदार गणेश हुक्केरी यांनी सांगितलं. केरूर गावात सोमवारी विविध विकास कामांच्या शुभारंभ प्रसंगी ते बोलत होते. ते पुढे म्हणाले की मी आणि कर्नाटक सरकारचे दिल्ली विशेष प्रतिनिधी प्रकाश हुक्केरी जनतेस मूलभूत सुविधा देऊन सर्वांच्या विकासासाठी सदैव तत्पर राहिलो आहोत. ग्रामीण भागाचा विकास करत असताना शेतकऱ्यांना पाणी योजना, गरिबांना घरकुल योजना, रस्ते, गटारी, शाळांची उभारणी करून जनतेच्या अपेक्षा पूर्ण करतो आहोत. पुढील काळात देखील या भागाच्या विकासासाठी सर्वत्र प्रयत्न करणार असल्याचं त्यांनी सांगितलं. विविध कामांसाठी निधी मंजूर. यावेळी केरूर गावचे अप्पय्या गोंडा पाटील म्हणाले, बहुउद्देशीय ग्रामीण प्राथमिक ग्रामीण कृषी सहकारी संस्थेच्या गोदाम इमारतीच्या बांधकामासाठी छत्तीस लाख, बसवेश्वर सर्कल ते अरण्य सिद्धेश्वर मंदिरापर्यंत, तसेच सय्यद कोडी जोडकुडोळी लक्ष्मी कोडी मार्गे पाच किलोमीटर रस्त्याच्या सुधारणेसाठी दोन कोटी रुपये आणि केरूर गावातील कर्नाटक पब्लिक स्कूलच्या प्राथमिक विभागासाठी सहा खोल्या आणि हायस्कूल विभागासाठी तीन खोल्यांच्या दुरुस्तीसाठी एक पूर्णांक पासष्ट कोटी रुपयांच्या कामाचं भूमिपूजन करण्यात आल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं. यावेळी मल्लिकार्जुन पाटील, चनगोंडा पाटील, मल्लप्पा बागी, विठ्ठल वाळके, अध्यक्ष वीरेंद्र पाटील, बी डी पाटील, महेश माळी, एम आर भागाई, महेश मगदुम यांच्यासह नेते, ग्रामस्थ, शिक्षक सहभागी झाले होते.